आई माझा गुरु, आई कल्पतरू, सौख्याचा सागरू. आई माझी प्रीतीचे माहेर, अमृताची धार, मांगल्याचे सार. आई माझी सर्वांची सुख लाभावे, तशी अशी जशी आरोग्य संपदा, कल्याण व्हावे सर्वांचे, कोणी दुःखी असू.
शुभम करोती.
शुभम करोती येत नाही.
शुभम करोती.
शुभम करोती कल्याण आरोग्य
आरोग्यम
धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दिव्याला पाहून.
दिव्या दिव्या दीपत्कार.
दीपका दिव्याला पाहून.
कानी कुंडल.
कानी कुंडल मोती हात.
दिव्याला
दिव्याला पाहून नमस्कार.
दिवा देवे.
दिव्या देवे.
देवापाशी.
देवापाशी उजेड पडला विष्णूपाशी.
झालं तुझं लिहायचं? बघू, गिरवलं का बघू. मांडी घालून बसा.
मम्मी म्हणून.
अगोदर ए फॉर ॲपलचं काढायचं.
थांब म्हणे हिंगण.
काय आहे ते? तू काय गिरवायली ती?
हे पण आपण.
हां.
मम्मी पप्पा मम्मी पप्पाने देवाना पुन्हा. पप्पांना.
ही काय गिरवायली आता तू?
मी बॉल गिनून.
B for ball.
B for ball. C for cat. D for dog.
E for
Iman.
E for elephant.
Iman. का?
गिरव.
हे टाकन.
ठेव तिथे. हां. F for
Sheep. माता. माझ्या बघा काय ना ठीक आहे not no no.
पाटी आण.
Not no no.
पाटी आण तुझं.
ठीक आहे not no no.
जा, पाटी घेऊन या. हां, ABCD काढून देते.
मम्मी.
काय झालं?
नाही दीदी
काय झाले?
नको हा मी पण.
काय झालं चिकू?
बघ म्हणत नका.
झाला का अभ्यास सगळा?
नाही.
मराठीचं वाचन केलं का?
केलं. एक पान शुद्धलेखन वाचलं.
हां, पाडे पाठ केले का?
बाबाने.
पाडे म्हण चल, इथं बस.
म्हणलं की कितीचा चालू होता माझा?
बेचा म्हण.
नाही, 9चा चालू होता मग.
नाही, डबल म्हणायचे. हां, मांडी घालून बसावं. ते खाली ठेवते पाटी.
बे बे बिन चार बे तीन चार बे चौक आठ बे पाच 10 बे सहा 12 बे सात 14 बे नऊ आठ.
बे आठी 16.
बे आठ 16 ब्याण्णव आठ ब्याण्णव 20. 3 3 3 4 3 3 9 3 चौक 12 3 5 15 3 संग 8 3.
शांत शांत म्हण, शांत म्हणायचं.
तीन सत्तर 21 3
तीनचा पाडा डबल म्हण.
3 3 3 4 3 3 9 3 चौक 12 3 5 15 3 7 21 3 8 24 3 9 27 3 10 30 4 4 4 8.
नको इकडे. शांत म्हण. 4 1 4.
4 4 4 1 4 4 8 4 3 12.
उर्वी. हां.
4 चौक 16 4 25 4 सक 24 4 सत्त 28 4 8 32 4 9 36 4 10 40 5 1 5 5 2 10 5 3 15 5 चौक 20 5 5 25 5 सक 30 5 सत्त 35 5 48 5 9 45 5 10 50.
सहाचा.
6 1 6 6 12 6 3 8 6 चौक 24 6 25 6 4 31 6 7 42 6 8 48 6 9 54 6 10 60.
हां.
7 1 7 7 2 14 7 1 20.
हं.
7 चौक 28 7 5 35 7 चौक 42 7 7 49 7 8 56 7 9 63.
सात सात आठी.
56.
हां.
7 9 63.
हां, शांत म्हण.
7 10 70.
हां.
5 1 5 5 10.
सातचा झालेस पाडा.
8 1 8.
हां.
8 2 16 8 3 24 8 चौक 32 8 45 8 चौक 48 8 संग 48 8 7 56 8 8 64.
हं.
8 9 72 8 10 80.
हं.
9 1 9 9 8 9 3 27 9 चौक 47 9 5 45 9 संग 18 9 7.
नऊ नऊ सहा.
9 संग 54.
हां. हां.
9 7 63.
हां.
9 8 72.
हां.
9 9 81 9 10 90.
हं.
10 1 10 10 20 10 30 10 44 10 5 50 10 संग 7 10 7 70 10 8 80
दहा वीस ते.
10 7 70 10 7 70 10 8 80 10 9 90 10 10 100.
हं.